नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण आणि कल्याण सांस्कृतिक मंचच्या पुढाकाराने आयोजित कल्याण रौप्य महोत्सव हिंदू नववर्ष स्वागत यात्रा सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाने सादर करीत सप्तसुरांचा जल्लोषमध्ये न्हावून शहरात काढण्यात आली. नयनरम्य अशी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कल्याणातील रौप्य महोत्सव हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त पहिल्यांदाच गेले तीन दिवस विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात सुप्रसिद्ध गायक नचिकेत लेले, नृत्य दिग्दर्शक आशिष पाटील, मिमिक्री आर्टिस्ट डॉक्टर संकेत भोसले तसेच अभिनेत्री अदिती सारंगधर या कलाकारांनी एकाहून एक सरस अदाकारीने उपस्थितांची मने जिंकली. वासुदेव बळवंत फडके मैदानात सप्तसुरांचा अतिशय सुंदर असा सुरमयी कार्यक्रम संपन्न झाला, ज्यामध्ये नचिकेत लेलेच्या गाण्याने, आशिष पाटलाच्या मनमोहक नृत्याने व डॉक्टर संकेत भोसलेच्या रंजक मिमिक्रीने आणि अदिती सारंगधर या चौघांच्या दिलखेच अदाकारीने कार्यक्रमाला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले होते. तसेच आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी उपस्थितांना मतदानाची शपथ दिली. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांना वीस मे रोजी मोठ्या संख्येने मतदानाचा आपला हक्क बजावण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, कल्याणचे डी सी पी सचिन गुंजाळ, नववर्ष स्वागत यात्रा समन्वय doctor Prashant Patil, I M A कल्याण अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, कल्याण सांस्कृतिक मंच अध्यक्ष ॲडव्होकेट निखिल बुतकर तसेच कल्याणातील प्रतिष्ठित संस्था, पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
हो सूर निरागस हो, सूर निरागस हो. दीवाना है तेरा, करती है जिससे खाली चकोरिया, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरिया.
जसं मी मागे म्हटलं की आपल्या महाराष्ट्र प्रथमच कल्याणमध्ये चार दिवसाचा गुढीपाडवा उत्सव आपण साजरा करतोय. आपल्या उत्सवाची जी थीम आहे ती आहे शहराची वाटचाल आनंदाकडे, happiness index at the rate of Kalyan city. काय गोष्टी आपला आनंद देऊ शकतात? आपल्याकडे प्रदूषण कमी झालं ते आपल्याला आनंद देऊ शकतात, कचरा कमी झाला आनंद देऊ शकतो, ट्रॅफिक कमी झाला आनंद देऊ शकतो. तर त्याच धर्तीवर आज हा कार्यक्रम आपण कल्याणकरांसाठी डिझाईन केला की जल्लोष सप्तसुरांचा, कल्याणच्या मातीमधून ज्यांनी जन्म घेतला आणि आपल्या भारतभर या शहराचं नाव रोशन केलं असे नचिकेत लेले, डॉक्टर संकेत भोसले, आदिती सारंगधर, आशिष पाटील या कलाकारांनी हा कार्यक्रम सादर केला. आणि कल्याणकरांना तुम्ही पाहिलं असाल की भरभरून त्याचा प्रति लाभ घेतला आणि जो आनंद ते घेऊन चाललेत, उद्या मला वाटतं पाडव्यामध्ये त्या आनंदाचा आपल्याला रूप दिसेल आणि उद्याची स्वागत यात्रा अशीच जल्लोषात परत याच फडके मैदानामध्ये आम्ही साजरी करू आमच्या कल्याणकरांबरोबर. मी एवढंच सांगेल, कल्याण बदलतोय आणि हे कल्याणकर बदलतात याचा आम्हाला खूप अभिमान आहे. Thank you very much, धन्यवाद.
खरंच आज मला आम्हाला आमच्या टीमला, कारण शेवटचे दोन महिने ही आमची टीम जी होती इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण, त्याच्यावर कल्याण संस्कृती मंच आणि आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो आम्हाला सहकार्य लाभला, त्याच्यामुळे काय झालं की आज कल्याणपर्यंत हा आनंद आम्ही पोचलो पोचू शकलो आणि त्याचा आम्हाला त्याचं रूप आज आम्हाला दिसलं या जल्लोष सप्तसुरांच्या कार्यक्रम. प्रत्येक कलाकारांनी हा कल्याणकरांनी हा कार्यक्रम एन्जॉय केला आणि हीच आम्हाला पोच पावते. कल्याण डोंबिवली डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडमनी आम्हाला सांगितलं की आज एवढे कल्याणकर येथे येणार आहोत, तर आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणाऱ्या वीस मे दोन हजार चोवीसला प्रत्येक कल्याणकरांनी कुठेही न जाता आपला मतदानाचा हक्क बजवावा ही आम्ही आज शपथ पण घेतली आहे आणि त्याला कल्याणकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि मला नक्की वाटतो की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत कल्याण डोंबिवलीमध्ये मतदानाचा टक्का नक्की वाढेल.
आणि Nachiket Lele, कल्याणचा star.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.